नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मुंबईच्या Powai भागामध्ये IITचा एक अत्यंत विशाल असा कॅम्पस आहे. या कॅम्पसमध्ये एक संशयास्पद प्रकार उघड झालेला आहे. बिलाल नावाचा तरुण, जो या संस्थेचा ना कर्मचारी आहे ना विद्यार्थी, हा तरुण इथे येतो आणि 2 आठवडे मुक्काम ठोकून बसतो. कुणाला काहीही कळत नाही. डिफेन्स टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये देशातल्या सगळ्या IIT DRDOच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, अत्यंत महत्त्वाचं योगदान देतात आणि मुंबई IITचा सुद्धा यात अपवाद नाही आहे. अशा संस्थेमध्ये एक तरुण येतो, आगंतुक तरुण, ज्याचा या संस्थेशी संबंध नाही आहे, येथे राहतो आणि 2 आठवडे काय करतो हे कुणालाही माहीत नाही आहे. या बिलालच्या कारवाया अत्यंत संशयास्पद आहेत. त्याला अटक करण्यात आलेली आहे, त्याची चौकशी सुरू आहे आणि या चौकशीमध्ये एक मोठा गेम उघड होण्याची शक्यता आहे. कर्नाटकातल्या मंगळूरचा रहिवासी असलेला Bilal Ahmed Teli हा तरुण, ज्याचे वडील कापडाच्या व्यवसायामध्ये आहेत, कोविडच्या काळामध्ये हा व्यवसाय जरा खस्ताहाल झालेला आहे. हा तरुण घरातून निघतो, आधी सुरतला जातो, तिथून मुंबईत येतो आणि दाखल होतो IITमध्ये. दाखल होतो म्हणण्यापेक्षा घुसखोरी करतो असं म्हणणं जास्त योग्य ठरेल. 2 आठवडे हा तरुण या IITमध्ये मुक्काम करतो. रात्री विद्यार्थ्यांसाठी ठेवलेल्या सोफ्यावर झोपतो आणि सकाळी विविध क्लासरूममध्ये जाऊन लेक्चर अटेंड करतो. 2 आठवडे कुणालाही कोणताही संशय येत नाही, परंतु अचानक एका महिला प्रोफेसरच्या दक्षतेमुळे हा पकडला जातो. एक नवखा आगंतुक तरुण कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आहे हे लक्षात आल्यानंतर पहिल्या दिवशी या तरुणाला जेव्हा हटकण्यात येतं तेव्हा तो पळून जातो. CCTV फुटेजचा वापर करून हा तरुण नेमका कोण आहे त्याची चेहरेपट्टी केली जाते. दुसऱ्या दिवशी तो एका क्लासरूममध्ये सापडल्यानंतर सुरक्षा रक्षकांना माहिती दिली जाते, या तरुणाला अटक होते. हा तरुण असं सांगतो की त्याचं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं आहे. उच्च शिक्षणाची आवड असल्यामुळे त्याने IITच्या कॅम्पसमध्ये घुसखोरी केली. पण एखाद्याला असं वाटेल की या तरुणाला उच्च शिक्षणाची इतकी आवड की त्याने 3 इडियटमधल्या रँचोची स्टाईल मारली. आवडत्या क्लासरूममध्ये जाऊन बसायचं आणि आवडत्या प्रोफेसरचं लेक्चर ऐकायचं. परंतु मामला इतका साधा सरळ नाही आहे. इथे प्रचंड मोठा असा गोलमाल आहे. 17 जून रोजी बिलालला अटक झाली. याचं वय अवघं 22 वर्ष आहे. त्यामुळे याने जे काही कथानक सांगितलं की आपल्याला उच्च तंत्रज्ञान शिकण्याची आवड आहे, त्यामुळे आपण इथे आलो, या कथानकावर विश्वास ठेवण्याचा मोह होतो. परंतु मामला तितका साधा आणि सरळ नाही आहे. IIT ही संशोधक निर्माण करणारी शिक्षण संस्था आहे आणि या संस्थेमध्ये अत्यंत संवेदनशील आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर सतत संशोधन होत असतं. देशातल्या सगळ्या IITसोबत DRDOचे वेगवेगळे प्रकल्प सुरू आहेत. काही दिवसापूर्वी आपण एक बातमी वाचली असेल, दिल्ली IITने DRDOच्या सोबत क्वांटम मेसेजिंगचं एक मॉडेल डेव्हलप केलेलं आहे. आता हे क्वांटम मेसेजिंग म्हणजे काय प्रकरण आहे?
तुम्ही जेव्हा इंटरनेटचा वापर करता तेव्हा ते इंटरनेट ऑप्टिकल फायबरच्या माध्यमातून तुमच्या घरपर्यंत पोचतं, तुमच्या ऑफिसपर्यंत पोचतं. परंतु या क्वांटम मेसेजिंगच्या मॉडेलमध्ये या ऑप्टिकल फायबरला फाटा देण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्ही टॉर्च पेटवल्यानंतर प्रकाश कसा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो, त्याचप्रकारे तुमचा मेसेज एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे आणि त्या मेसेजमध्ये अशा प्रकारची व्यवस्था आहे, अशा प्रकारे त्याला इन्क्रिप्टेड करण्यात आलेलं आहे की त्या मेसेजमध्ये छेडछाड झाली तर तो मेसेज नष्ट होणार. याचा वापर लष्करासाठी आहे, याचा वापर संशोधकांसाठी आहे. सरकारचे जे अत्यंत गोपनीय असे संदेश असतात त्याच्यासाठी सुद्धा याचा वापर होऊ शकतो. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं असं संशोधन आहे. IIT किती महत्त्वाची आहे हे समजवण्यासाठी मी तुम्हाला हे उदाहरण दिलं आणि मुंबईच्या IITमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं संशोधन सुरू असतं. देशातील युवा शास्त्रज्ञांच्या टॅलेंटला वाव मिळावा, त्यांना भरपूर अनुभव मिळावा आणि त्यांच्या ज्ञानाचा फायदा देशाला व्हावा म्हणून DRDO देशातील विविध IITसोबत वेगवेगळे प्रकल्प राबवत असते. मुंबई IITच्या सोबत 2016पासून DRDOचं काम सुरू आहे. एरो इंजिनिअरिंग आणि प्रपल्शन टेक्नॉलॉजी या दोन क्षेत्रांमध्ये या दोन्ही संस्था भक्कमपणे काम करत आहेत. अवकाशयान, क्षेपणास्त्र, उपग्रहांचे प्रक्षेपक अशा विविध क्षेत्रांमध्ये या तंत्रज्ञानाचा वापर होतो. याचा अर्थ राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित काम या कॅम्पसमध्ये होत असतं आणि अशा कॅम्पसमध्ये एक आगंतुक येतो, 14 दिवस इथे मुक्काम ठोकून असतो आणि या काळामध्ये तो काय काय दिवे लावतो हे कुणालाही माहीत नाही. अर्थात चौकशीमध्ये या सगळ्या गोष्टी उघड होतीलच, परंतु त्याचं येणं, या कॅम्पसमध्ये मुक्काम करणं हे सगळ्यात जास्त आश्चर्यकारक आहे. बनावट कागदपत्र बनवणे, दुसऱ्याच्या हद्दीमध्ये घुसखोरी आणि फसवणूक या आरोपांखाली बिलालवर गुन्हा दाखल करण्यात आला, त्याला अटक करण्यात आली. अटक करण्यात आल्यानंतर त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्याला 14 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे आणि हे साधारण नाही आहे. लक्षात घ्या, खुनाच्या गुन्ह्याखाली सुद्धा एखाद्याला अटक झाल्यानंतर त्याला 2 आठवड्यांची पोलीस कोठडी देण्यात येत नाही. प्रदीर्घ पोलीस कोठडी देण्याचा अर्थ एकच आहे की गुन्हेगाराकडून पोलिसांना बरीच माहिती काढून घ्यायची आहे आणि न्यायालय ही बाब मान्य करते. 17 जूनला बिलालला अटक करण्यात आल्यानंतर त्याची प्राथमिक चौकशी Powai पोलीस स्टेशनने केली, परंतु नंतर हा तपास आता क्राईम ब्रांचच्या क्राईम इंटेलिजन्स युनिटकडे सोपवण्यात आलेला आहे. ही बाबसुद्धा साधारण नाही आहे. हा गुन्हा अत्यंत गंभीर आहे. ही बाब आता पोलिसांच्या सुद्धा लक्षात आलेली आहे. त्यामुळे क्राईम ब्रांचच्या मार्फत या गुन्ह्याचा तपास होणार आहे. ATSचे अधिकारी या तपासाकडे नजर ठेवून आहेत आणि क्राईम ब्रांचने तपास केल्यानंतर, चौकशी केल्यानंतर कदाचित गुप्तचर यंत्रणांचे अधिकारी बिलालची चौकशी करण्याची शक्यता आहे. हे सगळं प्रकरण ऐकणाऱ्यांना कदाचित असं वाटू शकेल की मी राईचा पहाड बनवण्याचा प्रयत्न करतोय. एक तरुण IITच्या कॅम्पसमध्ये शिरला, गंमत म्हणून शिरला, तिथे काही दिवस राहिला, काही क्लासरूम त्याने अटेंड केले, याच्यामध्ये एवढं वाढवून सांगण्यासारखं काय आहे? प्रत्यक्षात तसं नाही आहे. प्रकरण मी सांगतोय त्यापेक्षा जास्त भयंकर असण्याची शक्यता आहे. प्राथमिक चौकशीमध्ये जे उघड झालं आहे ती माहिती साधारण नाही आहे. हा बिलाल 21 email ID वापरत होता, अनेक फोन नंबर वापरत होता.
या 14 दिवसाच्या काळामध्ये त्याने IITच्या सगळ्या टॉपरची माहिती एकत्र केली होती. सगळ्या कॅम्पसचं त्याने फोटोशूट केलं होतं. त्याच्यामध्ये जी महत्त्वाची प्रवेशद्वारं आहेत त्या शूटचासुद्धा समावेश आहे. आणि पोलिसांच्या ताब्यात येण्यापूर्वी, पोलिसांनी अटक करण्यापूर्वी त्याने आपल्या मोबाईलची पूर्णपणे साफसफाई केली होती. पोलिसांनी अटक करण्यापूर्वी बिलालने त्याच्या मोबाईलमध्ये असलेले सगळे फोटो, व्हिडिओ आणि मेसेज डिलीट करून टाकले होते. आता सायबर तज्ज्ञांच्या माध्यमातून हे सगळे व्हिडिओ, ही सगळी माहिती पुन्हा मिळवण्याचा प्रयत्न पोलिसांचे अधिकारी करतायत. संवादासाठी हा बिलाल सिग्नल आणि IMO या ॲपचा वापर करत होता. या ॲपचा वापर अशासाठी करण्यात येतो कारण याच्यावर जे संवाद झालेले असतात त्याचा माग काढणं शक्य नसतं, त्याचं रेकॉर्डिंग करणं शक्य नसतं. दहशतवादी किंवा 2 नंबरचं काम करणारे गुन्हेगार या ॲपचा वापर करत असतात. त्याच्यामुळे बिलाल इतकी काळजी का घेत होता, इतके सगळे email ID का वापरत होता, असा प्रश्न आता तपास अधिकाऱ्यांना पडलेला आहे. 17 जून रोजी बिलालला अटक झाल्यानंतर पोलिसांना प्राथमिक माहिती मिळाली की त्याने 14 दिवस IIT Powaiच्या कॅम्पसमध्ये मुक्काम केला होता. परंतु चौकशी पुढे गेल्यानंतर पोलिसांना तेव्हा आश्चर्याचा धक्का बसला जेव्हा त्यांना समजलं की बिलाल याच्यापूर्वीसुद्धा इथे आला होता. त्याने इथे महिनाभर मुक्काम केला होता आणि त्या महिनाभराच्या काळामध्ये ना त्याला कोणी हटकलं, ना त्याला कोणी पकडलं, ना कोणाची ही बाब लक्षात आली. बिलाल हा कर्नाटकचा निवासी आहे, तिथेच त्याचा जन्म झाला. या कर्नाटकमध्ये कधीकाळी Student Islamic Movement of India अर्थात सिमीचं खूप मोठं जाळं होतं. आज त्या कर्नाटकमध्ये PFIचं जाळं आहे, ज्या PFIवर केंद्र सरकारने बंदी आणलेली आहे. कर्नाटकचा निवासी असलेला हा बिलाल कर्नाटकच्या एकाही शिक्षण संस्थेमध्ये घुसखोरी करत नाही. तो कर्नाटकची वेस ओलांडतो, गुजरातमध्ये प्रवेश करतो, सुरतमध्ये काही काळ भटकतो आणि त्याच्यानंतर थेट दाखल होतो मुंबईमध्ये. मुंबईमध्ये IITच्या कॅम्पसमध्ये घुसखोरी करतो, एकदा नाही दोनदा, आणि तिथे अनेक दिवस मुक्काम करतो, तिथे व्हिडिओ शूटिंग करतो, तिथल्या क्लासरूममध्ये बसतो, तिथली लेक्चर ऐकतो. शिक्षणासाठी धडपडणारा एखादा विद्यार्थी 21 email ID वापरतो, अनेक फोन नंबर वापरतो, संवादासाठी सिग्नलसारख्या ॲपचा वापर करतो आणि आपल्याला पोलीस अटक करणार आहेत ही माहिती मिळाल्यानंतर मोबाईलमध्ये असलेला सगळा डेटा नष्ट करतो. या सगळ्या सामान्य बाबी नाही आहेत आणि साधारणतः अजिबात नाही आहेत. असं गृहीत धरून चालू की बिलाल हा उच्च शिक्षणासाठी अत्यंत आसुसलेला होता आणि या शिक्षणाच्या ओढीने त्याने नियम धाब्यावर बसवले, IITच्या कॅम्पसमध्ये घुसखोरी केली. परंतु इथे घुसखोरी केल्यानंतर त्याने कोणत्या नोट्स काढल्या पाहिजे होत्या? जी लेक्चर त्याने ऐकली त्या लेक्चरच्या नोट्स बिलालने काढणं अपेक्षित होतं, परंतु इथे जाऊन त्याने माहिती संकलित केली इथल्या टॉपर्सची. का केली, कुणाच्या सांगण्यावरून केली? हे ते टॉपर होते का जे अत्यंत संवेदनशील प्रकल्पावर DRDOच्या सोबत काम करत होते? कुणाच्या सांगण्यावरून बिलालने ही माहिती एकत्र केली आणि कुणाला पुरवली हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न बनलेले आहेत. चौकशीत ही सगळी बाब उघड होईल अशी अपेक्षा आहे.
बिलालने या कॅम्पसचं जे शूट केलेलं आहे ते कुणाच्या सांगण्यावरून केलं, तो कुणाच्या सांगण्यावरून या संपूर्ण कॅम्पसची रेकी करत होता का, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न बनलेला आहे. ज्यांना Powai IITबद्दल माहिती आहे त्यांना माहिती असेल की या कॅम्पसचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते फक्त गजबजलेल्या रस्त्यावर आहे. बाकीचा जो कॅम्पस आहे तो अत्यंत निवांत, अत्यंत शांत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला लागून पावसाळ्याच्या काळामध्ये इथे अनेकदा बिबटे शिरतात आणि बिबटे शिरल्यामुळे इथे अनेकदा बातम्या बनलेल्या आहेत. म्हणजे वर्तमानपत्रामध्ये पावसाळ्याच्या काळात एकतरी बातमी येते की IITच्या कॅम्पसमध्ये बिबट्या शिरला आहे म्हणून. IITचा हा परिसर निसर्गाच्या दृष्टीने किती सुंदर असला, याच्या बाजूला Powai तलाव असला तरी बिलालने इथे जे काही शूटिंग केलेलं आहे ते इंस्टाग्रामवर टाकण्यासाठी निश्चितपणे नाही आहे. बिलालच्या या घुसखोरीमुळे आणि त्याने केलेल्या उपद्व्यापामुळे IITच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अशी संस्था जी देशातील अग्रगण्य शिक्षण संस्था आहे, अशी संस्था जिथे संरक्षणविषयी जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानावर संशोधन होतं, अशी संस्था जिथे देशातील उदयोन्मुख असे शास्त्रज्ञ शिक्षण घेत असतात, अशा संस्थेमध्ये ही घुसखोरी झालेली आहे आणि त्याच्यामुळे IITच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. बिलाल इथे आला, एकदा राहून गेला, ही घटना आपण समजू पण शकतो. प्रत्येक नियमाला अपवाद असतात, परंतु बिलाल इथे दोनदा आला, त्याला आतला एखादा व्यक्ती किंवा आतला एखादा गट सामील होता का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तपास यंत्रणा त्या दृष्टीने तपास निश्चितपणे करत असतील, परंतु यातून उघड झालेली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे IITची जी सुरक्षा व्यवस्था आहे ती अत्यंत ढिसाळ तरी आहे किंवा अत्यंत भ्रष्ट तरी आहे. म्हणजे कोणीही चिरीमिरी दिली की कोणालाही इथे शिरता येतं, मुक्काम करता येतो. संरक्षणाच्या क्षेत्रामध्ये देशाला आत्मनिर्भर बनवण्याचा प्रयत्न केंद्र सरकार गेल्या काही वर्षामध्ये करते आहे. त्यासाठी संरक्षण तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यात येते आहे. देशातील युवा शास्त्रज्ञ, अनुभवी शास्त्रज्ञ रात्रंदिवस एक करतात आणि काहीतरी महत्त्वाचं आणि नवं निर्माण करून देशाची संरक्षण सिद्धता भक्कम कशी करता येईल असा प्रयत्न करतात. परंतु या संशोधनावर डल्ला मारण्याचा प्रयत्न जोरात सुरू आहे आणि शत्रू राष्ट्र त्या दिशेने अनेक लोकांना गळाला लावण्याचा प्रयत्न करतायत. ऑपरेशन सिंदूरच्या आधी आणि ऑपरेशन सिंदूरच्या नंतर असे बरेच प्रकार उघड झालेले आहेत ज्याच्यामध्ये ब्रह्मोस तंत्रज्ञान आहे, आपल्या नौदलाचं लोकेशन आहे आणि महत्त्वाच्या अशा संरक्षण संशोधनाच्या बाबतीत लोकांनी चोऱ्या केल्या आणि ते शत्रू राष्ट्रांना विकण्याचा प्रयत्न केला. अशा अनेक लोकांची धरपकड झालेली आहे आणि हे जे बिलालचं प्रकरण आहे ते त्याच मालिकेतलं एक प्रकरण आहे असं प्रथम दर्शनी तरी दिसतंय. सत्य जे काही असेल ते तपासात उघड होईलच, तपास यंत्रणा त्या दिशेने काम करतायत. त्यामुळे ज्या ज्या संस्था जिथे अत्यंत संवेदनशील असं संशोधन होतं आहे, संरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाचं संशोधन होतं आहे, अशा संस्थांमध्ये जी सुरक्षा व्यवस्था आहे त्याचा एक आढावा घेण्याची अत्यंत गरज आहे. आढावा घेऊन या संरक्षणातला जो ढिसाळपणा आहे, कमजोर कड्या आहेत त्या शोधण्याची गरज आहे.
केंद्रीय पातळीवर याचा विचार झाला पाहिजे, देश पातळीवर विचार झाला पाहिजे आणि IIT सारख्या संस्थांची जी सुरक्षा व्यवस्था आहे ती अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. बिलालचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणातून हा धडा आपण घेऊ शकतो. चौकशी अंती बरीच माहिती उघड होण्याची शक्यता आहे आणि त्यातून हे काम पुढे जाईल अशी अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं मत काय, तुमच्या भावना काय, बिलालने तिथे नेमकी कोणत्या कारणासाठी घुसखोरी केली यावर तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे व्यक्त करा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.